लय पाऊस आलाय माहिती आता. आणि आपण मी मेंढरा मुर आपणच्या अंगावर एक कागद, माझ्या अंगात एक रेनकोट आणि भावच्या गानाच्या आणि त्यांच्या अंगावर काहीच नव्हतं. शियाली होत्या पण त्या शियालीने भिजलं असतं म्हणून त्यांना जरा इथं जवळ घरी त्या घरी लावल्या ते पळत. मेंढ्या तर बाया अशा उभ्या राहिल्या उघड्यात. लय पाऊस आला ना आप्पा,
हा
लय झाला ना.
हा
मागाशी हुकावलं होतं व्हायचा
अहो कसलं उकडत होत.
नाही ते उकडत लय होतं, सकाळच्याने हुकावलं होतं व्हायचा, पण ह्याने लय झाला माहिती अगदी पाणी त्याने वाया लावलं.
हा
या सडक वाटणे मिठ्या आणल्या आम्ही. हवी सोडून परत आत असल्या कच्च्या रस्त्याने शिरलो. या पाऊस आल्यामुळे केल्या उभ्या. अजून बरंच लांब जायचंय ना, लय लांब जायचं या, लय लांब जायचंय.
हा
पार पाच वाजले तर आता कवा मेंढ्या जाते तर काय माहितीये. बिराड कुठं येतं काय माहित आता.
रातभर बी येतो आणि दिवसभर बी.
हाव ना, रात्री बी कसला रासार आला होता.
वाट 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 शॉर्टकट आपल्याला लय भारी गावली.
हा लय भारी वाट गावली म्हणून तर आम्ही
नाही तर चुकून आपली कशी जाईन झाली.
दैना म्हणजे आख हवीलाच रस्ता बारीक पुन्हा.
हा रस्ता बारीक आणि धान वायली मोटरा मोटरा वायल्या
हाव पुन्हा हवी मोटरा वायल्याच.
आणि मग ह्याशिवाय मोर आलो आपण ती.
हा आणि पुन्हा मोर आलो पुन्हा तसा येडा होता तिकून
हा आणि आणि नदीच्या पाड्याला एवढं मोर कवाच नव्हतं आलो.
नसता आलो मग मागच राहिला असता अजून. हा ती बरी पळाली ना तर ती तर आखी भिजली असती वाटतं.
हा हा मग काय सगळं आपण बी ते
<laughs> ती एखादी ना सगळीच भिजली असती आता आपल्या थोडं थोडं हाय अंगाव म्हणून.
सगळे भिजले. हा मग काय.
ह्या इथं गडी उभं केल्या तर या. लय पाऊस आला ना.
हा लय झाला पाऊस.
काय शेतात होता काय
हा पालक टिपत होतो.
काय करीत होता?
पालक टिपत होतो पालक.
पालक होय, गावात काढत होता का?
हा हा.
आम्ही बी एक तास झाले तर उभं राहिलोय आता.
होय ना.
हा
हा.
मग काय तुम्ही एवढ्या उशीर लवकर जायचं ना घरी.
पावसामुळे थांबलो ना.
तिथं काय निवारा होता का?
नाही, कागद पांघरून बसलो होतो.
कागदात होय.
हा.
होय मग काय जा मग काय अंगाव पण नाही काय असंच आहे इकडनं.
मग काय तर.
वाघ्या कुत्र्याची भीती वाटली तुम्हाला?
मग काय तर.
त्याचं नाव वाघ्या आहे, वाघ्या. हा अशा बिचाऱ्या कामावर म्हणजे शेतावर गेलेल्या सुद्धा भिजून चालल्या आता घरी. एक तास पाऊस पडतो या. आम्ही तर काय आम्हाला मदान होती का काय कुणाट आज. आपा त्या तिकडे मीडिया पण इथं उभी आहेत, आप्पाच्या तिथं येतं आप्पा मोरण माझ्या इथं आमच्या इथं मीडियापाशी मी उभी आहे.
वागू तू का नाही तिकडे गेला बसाय घरात? अय र गोडात नाही गेला ग. कर वाग्या घरात जा, घरात जा. ओय वाग्या इकडं जा, इकडं इकडं जा घरात ये. तो पण भिजून गेला का. आता पुला वाड्यात जायचं होतं तर ते दादा म्हणलं त्या पुलाखाली वाड्यात लय पाणी असन, पूर आला असन, तर ते वाट सांगते आता दुसरी कोण.
पुढे गेले की असं खाली व्हायची, पुढे गेले म्हणलं लगेच कळेल.
पूल आहे का पूल?
फुले जाऊ दे पटापटा.
हो चिखल नसन ना हो दादा. बरं झालं नाही तर आम्ही इकडे चाललो होतो आता. देवा देवा देवा, हुड हुड शेळ्या शेळ्या भाऊ शेळ्या, हार हार पडली होती मी पण वाट पडून दगडात. हार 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 हार, काठी काढा काठी काढा, हार हार हार. भाऊ तिथं काठी असली तर उचलता का? अरे देवा देवो, इथं खडा आहे वय. बोळी आहे का इथं? आ फाड फाड, इथनं खाली पाणी जात आहे भाऊ. इथं काय आहे इथं? बावरा बावऱ्यात एखादा कायमच जाईन का काय? गण इथनं नीट बाळा आहे बघ काय इथं. कसला बावरा आला या. हुड हुड हान बाळा, मुर हान मुर हान. हो हो गचनळी भरायला लागले, दोन पाईप भरून चालले भाऊ. वरण पाणी पुढं ना आता वरण पडन. आपाची बी देईन झाली आता माझ्या. काट शिरलं मिंड्या पायातले वाईट आता लय मोडला असते काट रे देवा. माझ्या अंगाला लागलं तर माझं फटन अंगातलं. आपलं शिरला तरी या काय का याव द्या द्या का पण.
जाऊ दे ते आता गेली तर त्या राहिलं तर काय बिघडलं?
हा
आयला खरंच ना आता.
<laughs> आता तुम्ही मग म्हणताय मेंढ्या राहू द्या इथं, पण नाही.
बाय बाय का काय तू बाबा तू आमची की लाकडीची मग अशी होय.
हा हा <laughs> बरं आहे ना
हा दुसरं गावचा वाडा लावला होता मला पाहुणं. आईला मोर बी चिखल आणि त्याचं मग हो का ह्यांनी अंग अशा काल केलं आणि निरगिलीतून वर काढता का? बरं का, निरगिलीतून वर काढा आणि एक वावर तिथं वाईट पडाक मोकळा असेल जाऊन द्या. मग आता येडे वाकडे मग आता कशा तरी वाईट थोडा चिखल लागेल थोडा पुढं.
मग काय असं ना.
हा वाईट वाटत इथं लय.
आम्ही तिकून जायचं होतं पण म्हणले मोर वडा आहे.
नाही नाही वर आता आहे पण हा वाईट थोडा परका परकाने न्यायचं. मग आता काय करणार, नाही तर राहून दे बाबा इथं.
आता राहायला मग तुम्ही आता म्हणतात ना
हा हुडका मी गेला बाबा, मी गेला कुकरी आणू तिकून
आप आपल्याला दिला आधार आसरा एकामेकाला देणार आहे की, पण ते
कुकरी गे- आणली असती माघारी मग आता.
ना आणायला सर आणले असते आपण, पण नाही आता जातो.
हा हुडका हो आता बघ आता बाय. अरे आजच्या हात हाणला बा.
आता तुम्ही इथं कवर का इथंच असता
इथंच राहतो बाई मी जवळजवळ आपण दहा एक वर्ष सात आठ वर्ष झाले इथे.
असं ना?
हा ते बुवा उलट मानला पा गावा बुवा उलट पेढ घेऊन येतो आपल्याला.
होय
ते म्हणतो माय देवा लावताय ना तुम्ही, म्हणजे माया माया लय मोठा उपकार होतो.
हा हा मग काय बरोबर आहे.
काय एवढा
बघता होय तुम्ही? बार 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 बघा आता तुम्ही दिसता ना.
बरं बरं अच्छा नाही बाय.
<laughs>
सरळ वर वर हाना वर हाना वर वा मिरगील का बोला खालची जायचं.
हा वर बोल बा वर. आता मिंडी आम्ही लय लांबनं अशा चिखलात ना घातल्या ते कायाचं मधनं शॉर्टकटच्या रस्त्याने, ज्या रस्त्याने जायचं होतं त्याला रस्त्याने वाड्याला पुरा आला. आणि मग एक जणांनी सांगितली होती मधनं वाट माघारी परत हवेला न्यायच्या होत्या लय लांब, पण ते मधनं सांगितल्यामुळं निघलं, पण मधनं बी लय चिखोल वाटच गावता गावाना पाण्यातनं बिण्यातनं आलो. आता हे पाणी मागत लागलं फाड फाड त्या तिकडं ते बोलावते मोर मीडिया. फार दिवस मावळलाय आता. हा इकडून बावच्या मीडिया मागून येते ते अशाच पाण्यातनं चिखलातनं. आजच्या सारखी आजच्या सारखी दहीन कवाच नव्हती झाली. चालता बी ना या गावतात ना, खालनं चालवता आखा चिखोल गाडतोय खासा खासा फाड फाड. आता ते नारळ झाड दिसतात तिकडून वाट हाय म्हणल्या ते ते दादा कसे काय गावते कोणा ह्या इकडून तर पाऊस परत नुसता का जरत फुटला या.
हो दणकन येतोय. बोलवा बोलवा. छत्री फारच विसरलं ना आज.
माहितच नव्हतं असं होईल म्हणून पाऊस काही.
हा ना, दररोज आणत होतो, दोन चार दिवस काय आलाच नाही पाऊस. हा, आणि आज त्याने हाजरी लावली. आज लावली ती चांगली सरती पुरतीच लावली.
तुझ्या अंगात रेनकोट असल्यामुळे तुला काय वाटत नाही.
हा ना,
मी भिजलो काय?
नाही पण थंडावली की मी पण थंडावली.
हा
तुमच्या डोक्याच्या मागे नाव काय आहे मग?
लोणकर फार्म आहे.
होय, मेंढराची तर वाट लागली. हा
मग काय पाऊस किती वेळा, तीन चार वेळा दिवसात आला.
काय ग बाया, मगाशी माझा पाय गाडला होता तिथं.
कुठं
तू काय तिथं मेंढीच्या केसाला धरून आली माहितीये का? गप्पुनी धरलं केसाला आणि मेंढी मोरं पळाले की मग पाय निघाला माझा. मला वड लागली ते.
इतक्या वेळा नाही माणूस जायचे ना
हा, त्यांनी तशी बोलावली वाटतं ह्याच्यामध्ये.
वाड्याच्या पाण्यामुळं आपलं एवढं वड्यामुळं हा ना, वड्यातनं पाणी पुरा आला वरून मोठं, नाही आपण बरोबर पुन्हा खाला रेल्वेच्या गेलो असतो.
दैन झाली म्हणूनच दैन. हा ना व, आपल्या हवीने गेला असता ते टेन्शन नव्हता व.
पण येडा होता ना, आपण शॉर्टकट आणायला गेलो पण फायदा झाला.
नाही नाही नाही, तो येडा परवडला पण हे नाही परवडला आजच्या घडीला तर.
बिराडचा कशी उतरली का नाही कुणा वड्याला.
काय माहिती आता फोन हे करावं तर इजा लावत्यात कडाकड.
<laughs>
फोन मोबाईल स्विच ऑफ येत आपलं. नाही तर वाट लागते इजा लावून. माझं तर कायच भागलं इजनी. मिठ्या तर बाया कसल्या बाया उभ्या राहिल्या तर कोकरेन बिकरी.
मी बरं काढलं ती बरं झालं. काळ काळ वाटत नाही वाटायला.
हा
आता आपण किती काळ वाटत नाही चिकूच्या बागात नारळाच्या बागात.
हो ना, अगं ते ते चुकूच्या बागातनच मगाशी तिथंच पाय काढला माझा त्या बागात.
अरे ना म्हणजे आता नामा भिजला की राग.
अरे अरे अरे, भिजला नाही तर काय, आता सगळीच भिजला ना, काय भिजलं नाही भिजलं.
हा
हळू त्या तिथनं निघल्या मेंढ्या आताशी गाळात ना र देवा. आजच्या सारखी दैन कवाच नव्हती झाली. हा.
पहिल्यांदाच झाले.
पहिल्यांदाच मला बी कळतंय ना, पहिल्यांदाच अशी तरा झाली आपल्या. पावसाने बी लय तरा केली मेंढराच्या गाळात ना.
किती तीन वेळा पाऊस आला.
तिसरी बारी ही मगाशी दीड तास पडला त्यो, आणि त्या आधीचा थोडा पडला पंधरा वीस मिनिट.
किती अर्ध्या तास तर परत लगेच पाऊस आला.
हा ना, बोल पाहिजे का मोर?
थांबा, एवढं उघड नाही पाऊस. मागा तर लयच पाऊस झाला ना.
लय झाला बाई.
पाऊस इतका पडाय कसा काय लागलाय
काय जित्राबा ठेवतोय का नाही बिचारा कोणाट. जित्राबाची वाट लागा ना आता.
सकाळी छत्र्या आणली असती
भिज नाही पण छत्री असली नसली तरी भिजलंच असतं तुम्ही छत्री.
नाही पण फरक होतो.
हा, वर डोक्यावर तर राहिले असत्या.
तू किती दिवस रेनकोट वाजवीत होती?
मी आठवडाभर वागवीत होती. <laughs> आठवड्यात आज त्याला मान भेटलाय, अंगात घालाय.
मी मला काय आणते रेनकोट, काय आणते रेनकोट राहणार वजाचा कार.
हा, मला म्हणायचं तू कायला आणते ते वाजायचं कार. <laughs> त्याने माझा आज फायदा केला ना, माझा फायदा केला त्याने.
त्याचा आज फायदा झाला.
मेंढ्या बी घाबरत्यात बाया.
आमच्या मागं मिठ्या बोलवा बोलता तुम्ही.
अहो भाऊ ते आपल्याला मुदाम सांगित होती, चिखलात ना घालायला लावित होती उलटी. मग
हा वाट होती त्या चुकूच्या बागापर्यंत वाट होती,
उलट काटवनात घालायला लावल्या उलट्या तुम्हाला मेंढ्या. काय सगळी लोक सारखी आहेत वय बाबा.
चुकूच्या बागापर्यंत होती, तिथनं मोरा बांध होता मोठा वाटत. एक छत्री असते त्या दोघं बसलो असतो, पण आता रेनकोट मध्ये काय आहे?
<laughs> एकाच्याच कामाचं आहे ते.
ते दोघाच्या कामाचं एकाच एकाच्या कामाचं आहे.
बाग सुपारीच आहे काय वय झाड
हा नाही सोच झाड सुपारीचं वेगळं असतं, बारीक असतं ते.
सोच. हा
हा हीच वाट आता कोणची वाट सोडतात नाही ना, हे भाग मावशी इकडे.
ही वय आपण पळतच निघाले आता रस्त्याने. थोडासा उघडलाय आता, येतोय झिरझिर तरी. चालवल्यात आता मोर वाटणे. नवीन वाट असल्यावर अशीच तारा होती. दम लागला लय, पळाली मेंढीच्या माग.
सीधा अरे सडकाव बोलाव, सडकाव द्या.
आता मेंढ्या
ए सडकाव या म्हणा, सडकाव या.
बरेच अडचणीतनं चिखलातनं काढून निघाल्यात कॅनेलच्या क कडनी. लय दहीन झाली, म्हणजे आजच्या सारखी दहीन कधीच नाही आमची झाली. एक आठवणच आजच्या पावसाची राहील आणि आमच्या दैन दैनाची. माझ्या आप्पाच्या मेंढ्या आहेत आणि आमच्या चालल्या ते मोर. हुड हुड येऊ घसरतो या सावकाच्या.
ठरले ठरले ठरले.
आपा सावकाश या. लय पाणी पाणी लय गच वाटा भरल्या ते पाण्याने. थांबा ना दोन मिनिटं थांबावायची. पावसाने लय दहीन केली आज. हा की मेंढराची मेळ केली रस्त्यावर आड्याला घेतली. दमाने दमाने दादा दमाने आवा दमाने एखादा गावा बिवन. हा हा हो ए उभी राहू द्या उभी राहू द्या. हो आग हा हा उड.
दमा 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 थांबा. दम दादा, उभे राहू द्या, उभे राहू द्या एक मिनिट. अरे दम दम दम. हाड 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 वर एक. थांब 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 थांब. उभे राहू दे, उभे राहू दे.
आली तर इथं मेंढर तळावर. तर चाललंय आता बांधायचं. चुलीचा जागा खाल्ला उकरून घेऊन चूल पेटवायची. तर किसन अर्चनाने इथं बिराड पोचावलं मागच्या मजलीवनं पुढच्या तळावर. आणि ते तिकडं देवाचा कार्यक्रम आहे, गावाला गेलं तर तिकडं बारामती तालुक्यात बाबुर्डे गाव आहे मोरगावजवळ, तिथं अर्चनाच्या बहिणीचा देवाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी किसन अर्चना गेलं ते आणि बाणाय मी आहे हाय बिराडाव. दगडी त्यांनी जाणून ठेवली त्यानं बाणाय
दगडी आणून ठेवली, एक पाण्याची ख्यापी आणून ठेवली. आता पावसात त्यांनी बी बिराड आणलं की आपण मिठी आणले. आता पाणी भराय नाही गावलं त्यांना बी. पाल पाडाय पाल ठोकून गेली ती निघून आपल्याला.
सगळं पाल बिल दिले. आज दिवसात जवळजवळ दोन चार वेळा पाऊस आला.
आता आला एवढ्यात परत आपण आल्या
चौथ ही आत्ताची चौथी वेळी
आपण आल्यानंतर आल्या मग हे मोरचं पाल टाकलं. म्हणजे आज म्हणजे लय म्हणजे असलं आजच्या सारखी दहीन तर कधीच मेंढक्याची झाली नव्हती, एवढी दहीन झाली. चिखलातनं पाय उचलत नव्हता माझा, तर पाय काढला मी मिंडीला धरून आली, पाय निघाला वानाचा.
<laughs>
आणि मग मेंढी मोरा निघली होती, त्या मेंढीच्या किया लोकरीला धरलं.
असं ना त्या पोली हाऊस म्हणजे आपल्याला पावसाने गाठला असेल, पण मी जोरात मोरं बोलावल्या म्हणजे त्यामुळं रस्त्यावर आले निघून.
बावच्या गाठल्या, आपणच्या मेंढ्या गाठल्या आणि लय चिखलभर तुडावला.
हा त्यांच्या गाठल्या ते मागं होते ना.
एक ना दोन तीन गेले आज.
हा ना, आज पाऊस पण दोन चार वेळा आला.
पाऊस आला आणि इग्न पण आली होती मला देवाने वाचवली.
खरं तर म्हणजे आम्ही पुलाखालनं यायचो होतो रेल्वेच्या, परत त्या रेल्वेच्या पुलाखालनं पाणी म्हणले कमरं एवढं चाललंय, त्यामुळं मग आम्ही दुसऱ्या साईडने आलो. तर तिकडून पण वाट भेटा ना.
लय दहीन झाली.
काय शेतकऱ्यांनी सांगितलं, काय आपलं पाहुणं भेटलं,
मेंढरातलं काम करायचंय अजून.
अजून मेंढरातलं काम करायचं. तर बांधायला म्हणलं जरा चहा करून घ्या आधी, चूल पेटव. तर ह्याच ठिकाणी म्हणजे दिवसात तीन वेळा पाऊस पडून गेला आणि चौथ्या पावला पावसाला हे पाल दिले म्हणायचं. <laughs> नाही का बान?
हा आपण आल्या आपण आल्या मोरलं टाकलं, हे आधीच दिलं होतं.
तर इथं दिवसात चार वेळा पाऊस पडून गेला, ते पण जोरात पाऊस.
त्या ठिकाणी आता बाणाई चूल पेटावते.
या का असं असं वाटलं मग त्या चिखलात मेंढ्या काढीत होतो ना, कसा देवा ह्यो जन्म दिला धनगराला काय माहिती, एवढं वाईट
धनगर समाजाला म्हणजे संघर्ष, संघर्षाचा जन्म आहे.
लय जन्म बेकार रे देवा. एवढं काय म्हणजे एवढं कुठं हाला असतात बाई, चिखलात मेंढर किती गाड,
हा ना.
पाण्यात ना असल्या पाण्यात ना मेंढ्या काढल्या त्या चिकूत, चिकूच्या बागाच्या कडेने.
पाहुणा पण बराच लांब आला होता मेंढरा. आणि
आलता बिचारा आलता दावाय वाट.
बाणा तू नसेल भिजली रेनकोट मुळे.
मी आहे ना डोक्यापासनं ती ह्या गुडघ्यापर्यंत अजिबात भिजली नाही.
हा
आणि म्हणजे खालनं मग ती साडी भिजली वर खाली, ते वरनं कागदा त्या ह्याचं पाणी आहे ना गळायचं ना, वाईच भिजली एकूण कडनी.
आता आपण राहतोय पालात, बसतोय, अंगावर काहीतरी घेतोय, मेंढराने काय करायचं?
मग काय त्यांचं म्हणजे हालच येत ना, कोकरीन करडन बारके त्याच्यात, त्याची ती मन येणार ना रे वगळे आलं पाणी आणि मेंढ्या बायाची वाळत आणि काय करणार त्याला, त्या त्यांच्या पोटाखालनं तरी बसायचं काय आहे का बगलेला बसणार.
हा ना. पोरं एक लवकर गावी पाठवली मग बरं झालं नाही का?
मग काय
परत रात्रीचा पहारा.
भावाना दुटी आहेत
आज किसन नसल्यामुळं मला जा किसनच्या जागेवर पहारा करावा लागेल जास्त वेळ.
तुमच्या जाग्यावर, तुमच्या जाग्यावर
माणच्या जागेवर पण मला करायला लागेल. का तू करणार?
हा
का तू करशील?
करणार ना एका जाग्यावर कोणाच्या तरी, दोघात ना एक जागा तुमचा असेल त्या जाग्यावर उभी राहणार, एक जागा द्यायचा मला. मग काय येळेला टायमिंगला कंच्या बी उभं राहिलंच पाहिजे की आपण, मागं सरून जमतं का?
हा ना.
त्याचे मन आहे ना लढायचं पण रडायचं नाही.
रडायचं नाही. किती पाऊस असो नाही आता किती पाणी असो पोटाला लागतेच. खाय खाल्याशिवाय
आता उपाशी नाही. गाड्या कशा आल्या वया
गाड्या आल्या असतील काय
एवढ्या रातच्या? किती पाऊस असला किती काय असलं तरी हिरवळ वाना वाना करायचं आणि संध्याकाळी उपास झोपाय उपाशी झोपायचं नाही, चूल पेटाना म्हणून म्हणून जमन वय.
नाही ना जमायचं.
कसं तरी फू फू करून ते दोन घास कच्च मच का करून खायला पाहिजे ना.
हा ना. बाणा तू पण थोडासा घ्याय पाव तर गारट्या कुट्याचा सवयच नाही बाणाला.
पेशल मग <laughs> नको बाई मला, तुम्ही घ्या. ती आता भात घालते चुलीत.
ते त्यात भात घालते का?
हो पाणी ठेवले का भाताला. आता भाकरी नाही करायची, नुसता भात करते. आता काय भाकरी करून तरी एक एक भाकर खायचं, तर भात करते जास्त. काय करा दूध काढू, दूध भात खाऊ
हा तू पण आहे ना, माझं येळ आपल्याला बरं पडते.
हाय की. <laughs> मग काय आता दूध काढा आणि कोकरी पाजा तर मी भात घालते, नाही तर पाच दोघं दुई पण आता गाडी त्या तिथं कसली आली काय माहिती.
चालते ठीक आहे. हां आले असेल आता कोणाची.
तुम्ही च्या प्या गार झाला.
मोरनं पाल टाकल्यामुळे दुराडी झाली या. उघड र राजा उघड आज.
शियाने आता मात्र गारठाच जायला आता.
आज ना
लयच भारी झाला चहा.
बाई वाघ्या कुत्रा गाडीने उडावला असता. लय टेन्शन आलं मला कुत्र्याचं.
पळाला ना मोर.
मोर व पळाला हवेला. आपाच्या मेंढ्या रेल्वेनं काढताना तिथं धोका झाला. मोर आल्या ह्या हवेला, सोलापूर हवेला कुत्र्याचा धोका झाला आपल्या. सोपं आहे का देवा. वाय ईद भर बी नाही कुत्रा हुकला. ईद दिवस गेला व ईद दिवस.
तू मेंढरा बोलायला त्याला वाटतं आले मेंढरा मागणं.
त्याला वाटलं मेंढ्या आल्या आणि ते पड्याला निघाला.
तू गेला पळा पडायला जायला.
तो पड्याला गेला गाडीत धा मोठी गाडी होती व लक्झरी, लक्झरी होती लय फास्ट गाडी.
हो ना? घ्या आता बाकी उरकून चल.
हात करते तरी गाडीवाला बी नाही दाबली व गाडी.
गाडीवाले अंधार पण पडला होता.
अंधार पडला व अंधार. होय जेवला का बाबा तू?
मध्ये मला तू घर बघायचा होय.
हा
सागर काय म्हणतोय?
सागर बोलतोय घर बघाय.
याला घालून ये म्हणा येतात. याला घालून येतात.
बर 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 आहे ना बाबा तू?
अरे इकडं आम्ही भिजलो म्हणा, तो आता तिकडे निवारायला गेला सागरला.
आम्ही बाबा भिजलो आज भर लय पाऊस बाबा लय. आता त्यो नसन भिजला, त्यो बसला घरात.
मस्त बघ आता ह्यो भात घातलाय बाणाने शिजायला.
थोडा थोडा येतोय ना. आख वाट लागली असते आज गोडी तरी कुठं तरी उभं केलं तर वाटतं गोड नाही तर भिजलं असतं. आख वजन बी वजन नाही भिजलं.
घरनं फोन आलाय दादांचा,
होय
हे कुठले खुशाली विचारतात.
हा बिराड पाडली की ताणून मेंढ्याला पार सात पार अंधार पडला, साडेसात वाजून गेल्या होत्या. हा कोण आहे दीपा? बरं आहे बाळा, तू बरं आहे ना बाय?
हा काय करते?
काय नाही बाबा, स्वयंपाक आता भात चुलीव घातलाय शिजायला.
पाऊस येतोय ना?
येतोय ग येतोय बाय, सारखा येतोय. पाच पाच मिनिटाला उघडला की येतोय, उघडला की येतोय.
आम्ही आल्यापासून भिजलो नाही.
तुम्ही नाही भिजला बाबा, पण आम्ही लय भिजलोय आज.
सागर तर काय निवाऱ्याला गेला या, या वर्षी. तर आता मेंढरातलं काम करून घेतलं, कोकरी पाजली आणि नंतर दूध काढलं. तर आता दूध पण बाणाय मस्त बाकी तापून घेते या. भात झाला ना बाणाय?
झालं पावसाने दाबावल्यामुळं वैतागलो आपण चिखलात.
श- तुपू उन्हाळ्यामध्ये बाणायनी अगदी मेहनतीने बनवलेलं.
ते आता होतंय ना टायमाला.
हा ना,
घरी वाय दिलं पोरांना, वायच भंजीला दिलं, आणि थोडं आपल्याला ठेवलंय आता.
कुत्र्याला जरा दूध घाल थोडं थोडं.
हाय ठेवले त्यांना, भाकरी बी आहे तर दूध पण आहे.
सर्व बरं दूध काढलं होतं, त्यातलं अर्धच तापवलं बाणायनी आणि अर्ध ठेवले दोन्ही कुत्र्यांना, खासदारानं वाघ्याला.
आता गरम गरम भातावर टाकते म्हणजे मग
गरम करून का नाही घेतलं जरा.
नाही नाही भातच गरम आहे काय लागत.
हे आपल्या शेरडाचं आणि मेंढराचं उन्हाळ्यात तूप बनवलेलं ते आता आपल्या पावसा पाण्याचं चांगलं उपयोगी आलं.
फूड पानाला घालते का मेंढ्या,
आज नाही कालवण केलं तरी चालतंय.
मला नाही पागळत ते आता.
आता ना ते काळं काय पडलं रे बाण, ते काढ की त्या ताटात.
होय हुलग आहे हुलग, ते तांदळात होत.
मुलगे कसं काय आजचं जेवण आहे बाण आहे, आजचं जेवण कसं काय मस्त आहे ना.
आमचं जेवण मस्त आहे. भात बी चांगला मोकळा झाला शेवयागत, दूध चांगलं तापलंय.
आजचं अगदी मस्त बाकी तुपू भात आणि दूध. आता जरा उघडलाय पाऊस. इथं मेंढरा आल्यावर पण दोन वेळा पाऊस आला होता.
अजून झाला होता ते तो का.